अखेर राहुल कलाटेंचा भाजपमध्ये झाला प्रवेश. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि आमदार शंकर जगतापांच्या उपस्थितीत जाहीर प्रवेश. राहुल कलाटेंनी घेतले कमळ हाती. आज मंगळवार दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबईत राहुल कलाटे यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि चिंचवडचे आमदार शंकर जगताप यांच्या उपस्थितीत राहुल कलाटे यांना भाजपमध्ये जाहीर प्रवेश दिला. यावेळी पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष शत्रुघ्न बापू काटे हे देखील उपस्थित होते.
आदरणीय राहुलजी कलाटेजी यांना विनंती करतो की त्यांनी पक्षप्रवेशासाठी व्यासपीठावर यावं. आदरणीय रविभाऊ आणि शंकरजी जगताप यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश होतोय. राहुलजींचं भारतीय जनता पार्टीमध्ये मनापासून स्वागत.
पक्षप्रवेशाच्या वेळी राहुल कलाटे तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा कार्यकर्त्यांनी घोषणा देऊन आनंद व्यक्त केला. परंतु वाकडमधील स्थानिक भाजपचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी पत्रकार परिषदेत घेऊन राहुल कलाटे यांच्या पक्षप्रवेशाला विरोध केला होता. यांच्या भावनांचं काय? तर दुखावले गेले आहेत की कलाटे यांच्यासोबत त्यांना आता जुळवून घेण्याशिवाय पर्याय नाही याचे पडसाद येत्या निवडणुकीत दिसून येतीलच.
पिंपरी चिंचवड शहरामधील एक तरुण तडफदार नेतृत्व आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत असताना निश्चितच भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मला आनंदच होत आहे आणि येणाऱ्या आगामी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये निश्चितच आमचे प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी जो नारा दिलेला आहे आपकी बार सौ पार, हा आता आपकी बार भाऊ सव्वाशे पार होईल.
शहरातील राजकीय पटलावरील एक मोठं नाव राहुल कलाटे यांनी आज भारतीय जनता पार्टीत पक्षप्रवेश केल्यामुळे भारतीय जनता पार्टी पक्षाची ताकद नक्कीच वाढली असून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाला मोठा धक्का मानला जात आहे. असे असले तरी कलाटे यांच्या भाजप प्रवेशाने वाकड येथील स्थानिक भाजपा कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांचा तीव्र विरोध होता. राम वाकडकर, माजी नगरसेवक विनायक गायकवाड, विशाल आप्पा कलाटे, नवनाथ ढवळे, राहुल काटे, भारती विनोद यांनी राहुल कलाटे यांचा पक्षप्रवेश होऊ नये म्हणून अखेरपर्यंत खिंड लढवली होती.
आजच्या या प्रवेशामुळे भारतीय जनता पार्टी पिंपरी चिंचवड शहराचं मजबूतीकरण नक्कीच होईल आणि येणाऱ्या काळामध्ये मोदीजींचं जे स्वप्न आहे की आपला भारत विकसित भारत आणि माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आपल्या राज्याचे मुख्यमंत्री यांनी जो पूर्ण महाराष्ट्राला एक हाक दिली आहे, आता महाराष्ट्र थांबणार नाही तर निश्चितपणे पिंपरी चिंचवडही त्याच्यात मोठ्या प्रमाणात सहभागी असेल, असंच या प्रवेशाच्या निमित्तानं मी संपूर्ण राज्याला सांगू इच्छितो आणि राहुल कलाटे यांचा आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होत आहे. मी त्यांचं भारतीय जनता पार्टी पिंपरी चिंचवड शहराच्या वतीनं मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांचं स्वागत करतो. धन्यवाद.
संबंधित पक्षप्रवेशाबाबत वरिष्ठ पातळीवर खलबत झाले असल्यामुळेच बरेच दिवस केवळ चर्चा, विरोध आणि माध्यमांमध्ये बातम्या येत असताना रखडलेला राहुल कलाटेंचा भारतीय जनता पार्टीतील पक्षप्रवेश आज मुंबईत संपन्न झाला.
बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा. आज शरद पवार यांच्या राष्ट्रवादी या पक्षातील विधानसभाचे त्यावेळेचे उमेदवार आदरणीय राहुल कलाटेजी यांचा आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश होतोय. हे खरं तर भारतीय जनता पार्टीसाठी आणि आम्हा सर्वांसाठी अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. आम्ही सर्वजण गेली अनेक दिवस या सर्व गोष्टी मुहूर्त बघत होतो आणि आज तो मुहूर्त आलाय. त्यामुळे आम्ही सर्वांना नक्कीच या गोष्टीचा आनंद होईल की आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून राष्ट्रविचाराने प्रेरित होऊन आम्ही सर्वजण काम करतो. त्यामुळे राहुल सारखा एक चांगला कार्यकर्ता की जो कार्यकर्ता म्हणून वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला सर्वांना या भागांमध्ये काम करताना दिसतो, त्याच्याबरोबर असणारे सर्व सहकारी आणि त्यांनी सर्वांनी आज जर भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे, मी त्यांना एवढंच आश्वासित करतो की ज्या विश्वासाने आपण आमचे वरिष्ठ नेते यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला, मी आपणा सर्वांना आपल्या विश्वासाने ज्या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला, आपल्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ दिला जाणार नाही याची मी खात्री देतो. शंकरजी असतील, आमचा बापू असेल, हेही बऱ्याच वर्ष त्या भागांमध्ये काम करणारे एक उत्तम कार्यकर्ते आणि नेते आहेत. आपण हातात हात घालून ज्या वेळेला जोरात काम करू, जसं शंकरजींनी सांगितलं, पूर्ण ताकदीने ही महानगरपालिका येणाऱ्या काळामध्ये आपल्या विचारसरणीच्या ताब्यात येणं आणि त्यानंतर देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये आपल्याला अधिक जोमाने या भागातील विकास करायचा आहे, त्यासाठी आपण सर्वांनी एकत्र आलो आहोत, हे आपण सर्वांनी लक्षात करूया. एवढंच या प्रसंगी सांगतो. पुन्हा एकदा सर्वांचं खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मागील काही वर्षातील राजकारण पाहिले तर शिवसेना, राष्ट्रवादी, वंचित युती असा एकंदरीत राहुल कलाटे यांचा राजकीय प्रवास झालेला आहे. भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत राहुल कलाटे यांनी कडवी झुंज दिली होती. तसेच आर एस एस आणि भाजपच्या विचारधारेविरुद्ध लढलेल्या राहुल कलाटेंचा भाजपात पक्षप्रवेश होऊ नये म्हणून स्थानिक नेत्यांनी पिंपरी चिंचवड शहरात पत्रकार परिषद घेऊन कडाडून विरोध केला होता. आता पक्षप्रवेश अधिकृतरित्या झाल्यामुळे मूळ भारतीय जनता पार्टीतील स्थानिक कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली असून आगामी महानगरपालिका निवडणुकीसाठी तिकीट मिळवण्यासाठी देखील संघर्ष करावा लागेल की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. भाजपमधील आपले महत्त्व कमी होईल अशी भीती कार्यकर्त्यांना वाटणे साहजिकच आहे. आता येणाऱ्या काळातच कळेल की स्थानिक भाजपा कार्यकर्ते राहुल कलाटेंच्या सोबत राहतील की काही वेगळा निर्णय घेतील.